मित्रांनो, आपल्याला वाटत असेल की मी कुठल्या तरी जंगलात आहे किंवा कुठल्या तरी अनोळखी ठिकाणी आलेलो आहे. नाही नाही, तसं नाही आहे. मी कुठल्या जंगलामध्ये नाही आहे, मी आहे मुंबईमध्येच मित्रांनो. आणि तुम्ही जसं सांगितलं होतं की आम्हाला गोरेगावची साईड बघायची, आता मी तुम्हाला गोरेगावच्या साईडला घेऊन जाणार आहे. ॲक्च्युली मी गोरेगावमध्ये पोहोचलो आहे. गोरेगावचा हाच आरे कॉलनी एरिया आहे आणि आता इथून मी तुम्हाला Bangurnagar पहाडी गोरेगाव या ठिकाणी घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे की त्या ठिकाणी प्रकल्पाचं काम कशा प्रकारे सुरू आहे ते. मित्रांनो, म्हाडाकडून एक अपडेट देण्यात आलं होतं, ते म्हणजे पुढील मुंबईची लॉटरी ही जुलैमध्ये काढण्यात येणार आहे आणि या लॉटरीमध्ये मुंबईच्या गोरेगाव पश्चिम Bangurnagar या ठिकाणी जवळजवळ तीन हजार घरे उपलब्ध होतील असं सांगण्यात आलेलं होतं. आणि आज आपण आलेलो आहोत Bangurnagar गोरेगाव या ठिकाणी म्हाडाच्या प्रकल्पाच्या ठिकाणी आणि आज आपण पाहणार आहोत की नेमकं या ठिकाणी इमारतीचं काम कुठपर्यंत झालेलं आहे किंवा या प्रकल्पाचं काम कुठपर्यंत झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही अपडेट म्हाडाकडून देण्यात आलं होतं त्याची खातरजमा करण्यासाठी मी आलेलो आहे Bangurnagar गोरेगाव पहाडी गोरेगाव जो आहे त्या ठिकाणी, बांगूर गोरेगाव वेस्ट या ठिकाणी. आणि मागे जो बघतो तोच आहे म्हाडाचा प्रकल्प आणि याच ठिकाणी म्हाडाच्या येणाऱ्या लॉटरीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरे उपलब्ध होणार आहेत. मा गोरेगाव या ठिकाणी दोन ठिकाणी घरे उपलब्ध होणार आहेत मित्रांनो. एक आहे Bangurnagar, दुसरा आहे प्रेमनगर, अर्थातच उन्नतनगर नंबर दोन. आता मी बांगुरनगरचा प्रोजेक्ट तुम्हाला दाखवेन, इमारतीचं काम कुठपर्यंत झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे प्रेमनगर उन्नतनगर येथील प्रकल्प. तर आता मी तुम्हाला दाखवतोय Bangurnagar येथील प्रकल्प ज्या ठिकाणी वन बी एच केची घरे उपलब्ध होणार आहेत. मित्रांनो, हा जो प्रकल्प आहे तो अतिशय चांगल्या ठिकाणी आहे, प्राईम लोकेशनला आहे. बाजूला जो बघताय हाच आहे मुंबई मेट्रो जी आहे दहिसर अंधेरी मेट्रो. त्याशिवाय हा आहे लिंक रोड आहे, ज्या ठिकाणी मी उभा आहे हा आहे लिंक रोड आणि लिंक रोड लागूनच अगदी जवळच हा म्हाडाचा प्रकल्प आपल्याला दिसून येत आहे. म्हणून आता या ठिकाणी मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आतमध्ये आज संडे आहे आणि आतमध्ये ते कोणीच उपलब्ध नाही आहे, इंजिनियर नाही आहेत किंवा जे कोणी ऑथराईज पर्सन असतात, अधिकारी असतात ते या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. पण ज्यावेळेस ते भेटतील इतर दिवशी मी त्यांना नक्कीच त्यांच्याकडून संपूर्ण प्रकल्प, त्याचा सॅम्पल प्लॅन, त्याचा फ्लोअर प्लॅन हे सगळं मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये नक्कीच दाखवणार आहे. आज फक्त आपण फिजिकली भौतिकदृष्ट्या इमारती किती तयार आहेत हीच माहिती आज आपण पाहणार आहोत.
आता ही जी मेट्रो आहे मित्रांनो, मेट्रो क्रमांक दोन अ असं त्याचं नाव आहे. जे मानखुर्द दहिसर जी मेट्रो आहे त्याचा हा दुसरा टप्पा आहे, टप्पा क्रमांक दोन. पहिला टप्पा अंधेरीपर्यंत आहे आणि अंधेरी ते दहिसर हा दुसरा टप्पा आहे. तर याचंही काम पूर्णत्वास झालेलं आहे. ह्याच्या परवानग्यासुद्धा बाकी काही मिळालेल्या आहेत आणि लवकरच याच्यावर म्हणजे मेट्रो सुरू होईल असंही सांगण्यात आलेलं आहे. आपण पाहिलेलं की जे R S R D S ओचे जे प्रमाणपत्र आहे ते दोन्हीसाठी मिळाले. मेट्रो क्रमांक मेट्रो दोन अ आणि मेट्रो सात दोन्ही मार्गांसाठी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. म्हणून आता या ठिकाणी लवकरच ट्रेनची ट्रायल घेऊन त्या ठिकाणी मेट्रो सुरू करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि ह्याच्यामुळेच या प्रकल्पाला खूप चांगली डिमांड, खूप चांगली मागणी भविष्यामध्ये येणार यात मात्र शंकाच नाही. कारण हा मार्ग मित्रांनो मानखुर्द मानखुर्द दहिसर जवळजवळ बेचाळीस किलोमीटर अंतराचा हा मार्ग आहे. मुंबईतील सगळ्यात लांब मेट्रो अशी याची ख्याती आहे. आणि तुम्ही जे पाहताय बाजूला तो आहे मित्रांनो म कस्तुरी पार्क मेट्रो स्टेशन आहे. अगदी वॉकेबल आहे आपल्या प्रकल्पापासून, तुम्ही पाहू शकता. आणि दुसऱ्या साईडला जे आहे ते बांगुरनगर मेट्रो आहे, तेही जवळजवळ साधारणतः सा आठशे नऊशे किलो म्हणजे एक किलोमीटरच्या आसपास आहे बांगुरनगर. आणि कस्तुरी पार्कसुद्धा आहे एक किलोमीटरच्या आसपास आहे. तर दोन्ही स्टेशन आपल्याला त्या ठिकाणी वॉकेबल असे मिळणार आहेत. म्हणून कस्तुरी पार्क असो किंवा त्याच्या बाजूला जे काही इनऑर्बिट मॉल आहे किंवा जे बाकीचे जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत तेही ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता. जवळच हायपर सिटी मॉल हाही आहे. म्हणून हा एरिया एकंदरीत गजबजलेला एरिया आहे आणि या ठिकाणी वस्तीही पूर्णपणे भरली असल्यामुळं येथील घरांना नक्कीच चांगल्या किमती येणार आहेत. तर मित्रांनो बांगुरनगरबद्दल जर सांगायचं झालं तर हा एरिया खूप प्राईम लोकेशन मानला जातो गोरेगावमधला, कारण गोरेगाव वेस्ट आणि त्यातल्या त्यात लिंक रोडला टच असा हा एरिया असल्यामुळे इथे सगळी सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी आपल्याला या ठिकाणी मिळते. म्हणजे बस कनेक्टिव्हिटी असेल तर बसचा बस स्टॉप आपल्याला म्हाडाच्या कॉम्प्लेक्ससमोर बस स्टॉप आहे. त्याशिवाय मेट्रोचं स्टेशनसुद्धा जवळच आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हायपर सिटी मॉल आहे किंवा इतर जे मॉल आहेत किंवा कमर्शियल कॉम्प्लेक्स आहेत तेही या ठिकाणी आहेत. त्याशिवाय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससुद्धा या ठिकाणी जवळ आहेत. त्याशिवाय जे काही मार्केट असतं मार्केटसुद्धा या ठिकाणी अगदी जवळच आहे. म्हणून बांगुरनगर गोरेगाव हा एरिया किंवा हा जो विभाग आहे हा सगळ्याच दृष्टीने किंवा सर्व दृष्टीने त्याला आपण काय म्हणतो परिपूर्ण आहे असं आपण म्हणू शकतो किंवा सर्व सर्वांगाने हा एरिया संपूर्णपणे चांगला आहे. किंवा इतर सोयीसुविधाच्या बाबतीमध्ये अतिशय चांगला असा हा लोकेशन आहे. म्हणून आणि बाजूलाच ही म्हाडाचा कॉम्प्लेक्स उभारला जात आहे. म्हणून येत्या काळामध्ये बांगुरनगर या ठिकाणी घरे घेण्याची सर्वसामान्यांना खूप चांगली संधी मिळणार आहे आणि नक्कीच या संधीचं सोनं हे प्रत्येकजण करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
म्हाडा प्रकल्पाच्या एंट्रन्सलाच जिथे प्रवेशद्वार आहे तिथेच बी ई एस टीचा बस स्टॉप आहे, ज्याचं नाव Bangurnagar बस स्टॉप आहे. आणि तिथून आपल्याला खूप चांगली कनेक्टिव्हिटी ऑल ओव्हर मुंबईमध्ये आपल्याला मिळणार आहे. म्हणजे बांद्रा जायचं असेल, दहिसर जायचं असेल तर चांगली कनेक्टिव्हिटी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि इकडे समोर गेल्यानंतर आपल्याला मित्रांनो जे Bangurnagar मेट्रो स्टेशन आहे ते इकडे लागणार आहे या साईडला, म्हणून इथून तुम्हाला एक अंदाज येईल की ते स्टेशन कुठल्या साईडला असेल. आता मित्रांनो मागच्याच पंधरा वीस दिवसापूर्वी जे म्हाडाकडून अपडेट देण्यात आलेलं आहे त्याच्यानुसार जर पाहिलं तर Bangurnagar या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी म्हणजे ई डब्ल्यू एस गटासाठी एकूण उपलब्ध होणारी घरे आहेत एक हजार दोनशे एकोणचाळीस. त्यांचा कार्पेट एरिया अर्थातच चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो तीनशे बावीस स्क्वेअर फीट आणि अंदाजित घरांची जी किंमत आहे ती आहे बावीस लाख रुपये अशी ठेवण्यात येणार आहे. अजून याची लॉटरी घोषित झालेली नाही आहे. लॉटरी जुलै दोन हजार बावीसमध्ये येणार आहे असं म्हाडाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याच ठिकाणी मित्रांनो प्रेमनगर जो एरिया आहे, उन्नतनगर साईडला, मच्छी मार्केट साईडला जो एरिया आहे तिथे पण काही अल-, अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध होणार आहेत. तर त्या ठिकाणी जी घरे उपलब्ध होणार आहेत त्यांची संख्या आहे सातशे आठ. त्यांचं चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो तीनशे बावीस स्क्वेअर फीट आणि घरांची अंदाजित किंमत बावीस लाख रुपये असणार आहे. तर एक अपडेट आहे मित्रांनो सध्या जे देण्यात आलेलं आहे, ह्याच्यामध्ये संख्येमध्ये कमी जास्त होऊ शकतात, किमतीमध्ये बदल होऊ शकतात. प्रत्यक्षात ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस आपल्याला ते नेमकं समजणार आहे. पण हे सगळं सध्या म्हाडाकडून देण्यात आलेल्या अपडेटनुसार आम्ही सदर माहिती आपल्याला देत आहोत. तर या ठिकाणी दोन प्रकल्प आहेत, प्रकल्प ए आणि प्रकल्प बी, अ आणि ब. तर अ हा लिंक रोडला आहे आणि ब हा प्रकल्प थोडा आतमध्ये आहे मच्छी मार्केट साईडला. यानंतर मित्रांनो अल्प उत्पन्न गट अर्थातच एल आय जी उत्पन्न गटासाठी किती घरे आहेत तर या ठिकाणी एकूण उपलब्ध होणारी घरे आहेत सातशे छत्तीस. घरांचं चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो चारशे ऐंशी स्क्वेअर फीट आणि घरांची अंदाजित किंमत सांगितली जाते तीस लाख रुपये. तर जी अल्प उत्पन्न गट आहेत त्यांच्यासाठी तीस लाख, तीस ते पस्तीस लाखापर्यंत याची अंदाजित किंमत असू शकते. याच्यात थोडाफार बदल होऊ शकतो. तर याच्या संदर्भात मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, तो जर व्हिडिओ पाहिला नसेल त्याची लिंक मी डिस वरती आय बटनमध्ये देतो आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्याच्यामध्ये मी सविस्तर याबद्दलची माहिती दिलेली आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आता यानंतर आहे मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे मध्यम उत्पन्न गट. आता या मध्यम उत्पन्न गटाची मी त्या ठिकाणी चौकशी केली तर मला असं सांगण्यात आलेलं आहे की जो प्रकल्प ब आहे, प्रकल्प बी, प्रेमनगर किंवा जो उन्नतनगर आहे त्या साईडलाच फक्त मध्यम उत्पन्न गटाची घरे उपलब्ध होतील असं मला सांगण्यात आलं आहे. मध्यम आणि उच्च उत्पन्न गट दोन्ही उत्पन्न गटाची घरे जो पार्ट बी आहे, भाग ब आहे, म्हाडाचा जो प्रकल्प ब आहे त्या ठिकाणी उपलब्ध होतील, जो उन्नतनगर या साईडला आहे. म्हणून आता याच्याबद्दलही थोडीशी आंशिकता आहे की नेमका मध्यम एच आय जी आणि एम आय जीची घरे नेमका लिंक रोडला उपलब्ध होणार आहेत का प्रेमनगरला उपलब्ध होणार आहेत. काही घरी इकडे आणि काही घरी तिकडे असं दोन्ही ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पण प्रत्यक्ष साईटवरती मला जी माहिती मिळाली ते असं सांगण्यात आलेलं आहे की त्यांनी एम आय जी आणि एच आय जीची घरे उन्नतनगर साईडलाच उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, एम आय जी अर्थातच मध्यम उत्पन्न गटासाठी एकूण उपलब्ध होणारी घरे आहेत दोनशे सत्तावीस. त्यांचा कार्पेट एरिया चटई क्षेत्रफळ असणार आहे सातशे चौऱ्याण्णव स्क्वेअर फीट आणि अंदाजित किंमत ही छप्पन लाख रुपये सांगितली जाते. किमतीबाबतही मी त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित माहिती दिली आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही परत पाहून घ्या मित्रांनो, कारण ह्या किमतीमध्ये बदल होऊ शकतो असे मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो उच्च उत्पन्न गट अर्थातच एच आय जी. आता एच आय जीसाठी सुद्धा प्रेमनगर जो मच्छी मार्केट एरिया आहे किंवा जो उन्नतनगर एरिया आहे नंबर दोन, त्या ठिकाणी घरे उपलब्ध होतील असं मला साईटवरून सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी उपलब्ध होणारी घरे पहा, एकशे पाच घरे उपलब्ध होतील. त्याशिवाय त्यांचं चटई क्षेत्रफळ असणार आहे नऊशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर फीट आणि घरांची अंदाजित किंमत असणार आहे एकोणसत्तर लाख रुपये. आता ही थ्री बी एच केची घरे असतील असे कुठे सांगण्यात आले, मला साईटवरून माहिती मिळाली. आणि मग थ्री बी एच केची घरे एकोणसत्तर लाखाला मिळतील असं मला तरी वाटत नाही. ह्याच्यात किमतीमध्ये वाढ होऊ शकते आणि त्याची माहिती त्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता आपण जाणून घेऊया उन्नतनगर गोरेगाव नंबर दोन म्हणजे उन्नतनगर जे आहे तेथील प्रकल्पाची माहिती. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत प्रेमनगर या ठिकाणी, जे उन्नतनगर जो एरिया आहे किंवा उन्नत उन्नतनगर नंबर दोन आहे त्या एरियाच्या ठिकाणी आलेलो आहोत. आता म्हाडाच्या लॉटरीसाठी जे काही लोकेशन सांगितले होते त्याच्यापैकी आपण आता मागेच लिंक रोडचा प्रोजेक्ट पाहिलेला आहे. आता आपण पाहणार आहोत मित्रांनो जो प्रेमनगर या ठिकाणी जो एरिया आहे, म्हाडाचं जे काम सुरू आहे, मागे बघताय तोच हाच प्रोजेक्ट आहे जो म्हाडाचा प्रोजेक्ट आहे. आणि या ठिकाणी जुलैमध्ये जवळजवळ तीन हजार घरांची लॉटरी निघेल असं नेमके गृहनिर्माण मंत्री आहेत जितेंद्रजी आव्हाड यांनी तशी माहिती दिलेली आहे. आणि अनेकांनी प्रश्न केले होते की नेमका हा प्रोजेक्ट कुठे आहे, गोरेगावमध्ये प्रेमनगर कुठे आहे किंवा मच्छी मार्केट एरिया कुठे आलेला आहे किंवा लिंक रोड कुठे आहे, असे अनेक प्रश्न आले होते. आणि आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तोच आहे मित्रांनो प्रेमनगर एरिया. तुम्ही मागे पाहू शकता हाच म्हाडाचा प्रकल्प आहे. या ठिकाणी मित्रांनो ई डब्ल्यू एस अर्थातच अल्प अत्यल्प उत्पन्न गट, एल आय जी अर्थातच अल्प उत्पन्न गट, एम आय जी अर्थातच मध्यम उत्पन्न गट आणि एच आय जी अर्थातच उच्च उत्पन्न गट या गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.
आता आपण जी इमारत बघताय मित्रांनो तीच इमारत आहे ज्या ठिकाणी ई डब्ल्यू एस अर्थातच अत्यल्प उत्पन्न गट इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत आणि ही सर्व घरे वन बी एच के या स्वरूपाची असणार आहेत. आणि त्यांचा कार्पेट एरिया मी अगोदर सांगितलं की तीनशे वीस त्याचा कार्पेट एरिया असेल, बावीस लाखापर्यंत किंमत असेल. ही किंमत थोडी मागे पुढे होऊ शकते, बावीस तेवीसपर्यंत ही किंमत जाऊ शकते, किंबहुना चोवीसपर्यंत जाऊ शकते. पण हाच तो एरिया जो मच्छी मार्केट असंही याला ओळखलं जातं किंवा उन्नत नगर नंबर दोन असंही याला म्हटलं जातं. थोडा क्राऊड एरिया आहे, रस्ता वगैरे थोडा छोटा आहे, पण नंतर ह्या रस्त्याचं काम केलं जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या प्रकल्पात जाण्यासाठी मित्रांनो मेन रोडने तुम्हाला एंट्री नाही आहे, थोडं आतमध्ये जावं लागतं आपल्याला. आणि त्याचा जो एंट्रन्स आहे, ह्या प्रकल्पाचा जो एंट्रन्स आहे तो बॅक साईडने आहे, थोडी आतमध्ये आहे. हा आहे तो एंट्रन्स जिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे किंवा ते प्रकल्पाचं एंट्रन्स इथे असणार आहे. आणि ते तुम्ही सगळी माहितीसुद्धा त्यांनी तिथे डिस्प्ले केलेली आहे बिल्डरद्वारे, कोणत्या कोणत्या प्रकारचे घरे बांधण्यात येणार आहेत, सगळी माहिती त्यांनी दिलेली आहे. हा जो आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचा हा उन्नत नगर हा एरिया आहे मित्रांनो. अगदी चांगला एरिया आहे, खूप चांगलं लोकेलिटी आहे, एकदम शांतता असते या ठिकाणी, असा हा एरिया आहे.
तर हे होतं मित्रांनो Mhada Bangurnagar Goregaon पश्चिम येथील म्हाडाच्या प्रकल्पाबद्दलची अधिकची माहिती जी आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन प्रकल्पाच्या ठिकाणी. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.